आजच्या भागाची सुरुवात होते कोर्टापासून, जिथे सौमित्र ऐश्वर्याविरुद्ध सगळे पुरावे कोर्टात दाखल करतो आणि म्हणतो, माफ करा मॅडम, मागच्या वेळेस माझ्याकडनं हे पुरावे चोरी कोणीतरी चोरणार होतं, त्यामुळे मी दाखल करू शकलो नव्हतो. मग मात्र ते पुरावे बघितल्यानंतर कोर्टसुद्धा ऐश्वर्या शंका घ्यायला लागतं आणि तिकडे मात्र लगेच तिचा वकील धर्माधिकारी उठतो आणि म्हणतो की मॅडम, हे सगळं षडयंत्र आहे आणि याची सुरुवात झाली आहे या जानकी मॅडमपासून, म्हणजे सत्ता. याचं मूळ कारण म्हणजे सत्ता आहे. म्हणजे जानकी या अगोदर घरामध्ये आली आणि सगळं तिचे ऐकायचे, ती म्हटल्याप्रमाणे घरात व्हायचं. पण ज्यावेळेस ऐश्वर्या घरात आल्या ना, म्हणजे माझ्या क्लायंट ह्या घरात आल्या, मग त्यांना असं कुठेतरी वाटायला लागलं की आपल्या सत्तेला आता कोणीतरी कॉम्पिटिशन निर्माण झालं आहे, म्हणून त्यांनी सतत यांना हिनवत वगैरे ठेवत त्यांचा अपमान करायचा प्रयत्न केला आणि त्यांना घराबाहेर काढून टाकलं. मात्र सौमित्र म्हणतो हे सगळं चुकीचं आहे. मग सौमि धर्माधिकारी म्हणतो चुकीचं काय, हे बघा त्यांचे घटस्फोटाचे पेपरसुद्धा, म्हणजे ऐश्वर्याला ऐश्वर्याने ते ऋषिकेशचे आणि जानकीचे घटस्फोटाचे पेपर साईन करून घेतले असतात, ते पण तो कोर्टामध्ये स सबमिट करतो. मात्र सौमित्र म्हणतो, मॅडम तुम्ही हे प्रॉपर्टीचे पेपर्स आणि हे घटस्फोट पेपर बघा ना, ऋषिकेश रणदिवे यांची सही वेगळी आहे. मग कोर्टसुद्धा म्हणतो हो हे वेगळं आहे. मग याच्यावर हे खरं सिद्ध होतं की त्यांनी यांना घराबाहेर काढलं किंवा त्रास दिला होता आणि कोण असं का करेल. मात्र तरी धर्माधिकारी म्हणतो हे सगळं षडयंत्र आहे मॅडम, मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी काय केलं घरच्यांनी, म्हणजे रण ऐश्वर्या रणदिवेला खिळवत ठेवण्यासाठी त्यांनी लग्नाचं नाटक पण केलं, कुभांड पण रचलं, म्हणून त्यांनी हे सगळं केलं. मग सौमित्र म्हणतो ठीक आहे, आपण थोडं मानू की हे सगळं आम्ही केलं, पण तुमच्याकडे पुरावा काय? लगेच तो व्हिडिओ कोर्टामध्ये सादर केला. तर मित्रांनो, ज्यात आपण बघितलं आहे की सगळे रणदिवे कुटुंब ऐश्वर्याला घराबाहेर काढताय आणि हे बघितल्यानंतर मात्र कोर्टाचा विचार बदलतात. कोर्टाचं थोडा पडतं की खरंच असं घडलंय. मात्र जानकी म्हणजे असं काही घडलेलं नाहीये. सौमित्र सुद्धा म्हणतो असं काही घडलेलं नाही मॅडम, ही फक्त नाण्याची एक बाजू आहे. मला एक सांगा, मग हे सगळं घडलं असतं मग त्यांनी खोटे प्रेग्नन्सी रिपोर्ट का सादर केले आमच्यासमोर? मग मात्र धर्माधिकारी म्हणतो ते पण सोपं आहे ना, अहो त्यांना या घरात टिकून राहायचं होतं, तुम्ही त्यांना सारखं घराबाहेर काढत होता, त्यांना घरात टिकून राहण्यासाठी त्यांचा मान सन्मान जपण्यासाठी त्यांनी खोटे रिपोर्ट सादर केले, त्यांचं काहीही चुकलेलं नाही आहे. आणि कोर्टासुद्धा हे खरं पटतं मित्रांनो. मग कोर्ट निर्णय येतं. सौमित्र जेव्हा म्हणतो ना को मॅडम की नाण्याची फक्त एकच बाजू आहे की आम्ही त्यांना घराबाहेर काढलं, दुसरी बाजू सांगण्यापूर्वीच कोर्ट म्हणतं ठीक आहे ना, दुसरी बाजू पोलीस शोधतील. आता पोलिसांचं काम सुरू होऊ द्या. ह्या केसला ना आता नवीन वळण आलं आहे. मला वाटलं केस साधी सरळ आहे, पण केस ना कॉम्प्लिकेट होत चालली आहे, कॉम्प्लेक्स होत चालली आहे खूप. आता मला वाटतं की पोलिसांनी यात यावं, चौकशी करावी. तोपर्यंत मी पोलिसांना आदेश देतो की अख्ख्या रणदिवे कुटुंबावर छळाची केस दाखल करावी, असं म्हणत ते कोर्टाचं कामकाज संपतं. मग मात्र सगळं रणदिवे कुटुंब टेन्शनमध्ये आलं असतं की काय भल भलतंच घडून बसलंय.
मग ऐश्वर्या मात्र म्हणते हे सगळं घडलंय तुमच्या जानकी बहिणीमुळे, त्यांनी मला चॅलेंज नसतं केलं ना तर आज ही वेळ आलीच नसते. जानकी म्हणते जाईल जाईल, हे पण दिवस जातील. ती म्हणते कसे जातील, मी हे दिवस जाऊच देणार नाही. आणि मित्रांनो तिकडे मात्र घरी आजीसुद्धा सौमित्राच्या आईला सांगत असते की ऋषिकेश तुझा सावत्र मुलगा आहे, सारंग तुझा खरा मुलगा आहे, सख्खा मुलगा आहे, त्याची बायको ऐश्वर्या किती स्मार्ट हुशार आहे, तिला तिला जप ना तू, तिच्या पुढे पुढं कर ना, ते जानकी सोडून दे. मात्र सौमित्राची आई म्हणत असते असं काही बोलू नका आई, तू तू जानकी विरुद्ध का जाते एवढं. आणि मित्रांनो तिकडे लता सुद्धा टेन्शनमध्ये असतात. तिकडे मात्र मास्कमॅन त्यांच्यासमोर येत म्हणतो की तुमचा जो काय निरोप असेल ना मी तुमच्या मुलीपर्यंत पोहोचवतो, तुम्ही बोला काय बोलायचं ते बोला. आता लता काकू काय बोलतात आणि तो मास्कमॅन तिकडे काय पोहोचवतो. उद्याच भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. पुढे काय होईल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.